नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता लगभग नऊ वाजलेत. पावसाने थोडासा आराम घेतला, सकाळी पडून गेला आहे. तर आता मी आणि मयुरी चाललो आहे जरासं जंगलामध्ये, टाकल्याची भाजी आज आणूया. गावाकडे आलो होते म्हटलं जंगलामध्ये जरा फेरफटका मारून या.
हो.
टाकल्याची भाजी वगैरे कसं पावसाळ्यातून एकदा तरी खावी. तर लास्ट टाईमला आपण एकदा खाल्लेली, पण आज म्हटलं जरा जातो परत जंगलामध्ये. तर अवनी आजीसोबत खेळते, तर आम्ही दोघं जातो, भाजी घेऊन येऊ, मग साफ करायची आणि बनवायची. दुपारच्या जेवणामध्ये टाकल्याची भाजी असणार आहे. तर चला निघूया.
हो.
इकडे बघताय मंडळी, सकाळी ना पाऊस पडला आहे ना, तर पाणी बघा कसं तुडुंब भरलं आहे मलकांड्यांमध्ये.
भात पण घातलेलं आहे.
हो, आणि हा पूर्ण आपला गावाकडचा परिसर, सर्व मलकांड्यांमध्ये तुम्हाला पाणी दिसेल, कारण पावसाचा जोरच तेवढा आहे. तर आपल्याला ॲक्च्युली गोदडी साईडून आहे ना, सुन्या काकाच्या घराच्या इथून खाली जायचं आहे आणि मग खाली वाघदऱ्या साईडला जाऊन आपल्याला टाकल्याची भाजी आणायची आहे. ही बघताय ना, ही कुरडूची भाजी, ह्याची पण भाजी बनवतात. तर बघूया ती पण काहीतरी करू. आणि आता तिरडे वगैरे यायला लागलेत, गणपती बाप्पाला तिरडे वगैरे लागतात तेव्हा त्याची सोय आता आपोआप होते. निसर्ग कसा आपोआप चालत असतो त्याच्या चक्रानुसार. हे सुन्या काकीचं घर आणि घरासमोर आहे ना पूर्ण बगीचा आहे. हे सगळी झाडं आहेत, वेगवेगळी फुलझाडं आहेत इकडे. आणि इकडे हे कृष्ण कमळ, ॲक्च्युली फुलांचा बहर आता गेला आहे, पण लास्ट टाईम मला बऱ्याच जणांना विचारलेलं कसलं झाड आहे, तर हे आहे कृष्ण कमळ. ही जी वेल दिसते ना, ही मस्त फुलं येतात त्याला पण. आणि बाकी तगारी वगैरे आहे. हे गंगेचं परसावन, आणि परसावनाचा हा जो खालचा भाग आहे ना, याला बोलतात प्रॉपर गोदडी. तर हा गोदडीचा पूर्ण एरिया, आणि इकडे आपली वरच्या साईडला घरं आहेत आणि हा खालचा गोदडीचा परिसर. ते जे मोकळं तिकडे मैदान टाईपचं दिसतंय ना, तो आहे वाघदऱ्याचा एरिया. आणि त्याच्या पलीकडे मग तिकडे आलं भराडं, आणि भराडं म्हणजे आपला ओढा वगैरे त्या पट्ट्याला आहे. तो जो जंगलचा पट्टा दिसतोय ना, या पठाराच्या खालच्या बाजूस आपला ओढा आहे. तर आपल्याला इथे खाली जायचं आहे, त्या पठारापर्यंत पण नाही जायचं आहे, इकडे खाली जायचं आहे. आणि मलकांड्यांमध्ये मस्त टाकला आला असेल. हवा बघा कशी मस्त सुटले, भारी एकदम. हा आंबा पण भरपूर जुना आहे, म्हणजे एवढा लागतो ना, बिटकी ॲक्च्युली, पण भरपूर लागते, म्हणजे पेर असतो खाली, नंतर नंतर खाऊन खाऊन कंटाळा येतो, एवढे ह्याच्यावरचे आंबे लागतात. तर हे जे झाड बघताय ना, ह्याला गोमेटा बोलतात. तर हे बघा, हे गोमेट्याचं फळ आहे. ॲक्च्युली तोंडलीसारखं असतं मयुरी, हे आपण जंगली तोंडली बोलू शकतो.
आणि छान लागतं.
तर हे गोमेटं कधी जर सह्याद्रीत फिरता फिरता गोमेटं जर तुम्हाला सापडलं तर ते फळ तुम्ही खाऊ शकता. हां, नागपंचमीला वापरतात.
गोमे.
तर हे झाड बघून ठेवा, गोमेटं कधी जर दिसला, एकच फळ आपल्याला भेटला, म्हणजे आता लागायला सुरुवात झाली, आता नागपंचमी येईल ना थोड्या दिवसात. हे बघ अजून एक आहे, तरी अजून ही फळं लागतील, आता तर ही सुरुवात आहे.
तसं जंगलात आल्यानंतर खायची काही कमी नसते, फक्त तुम्हाला ना माहिती हव्या आहेत काही काही गोष्टी. तर हा गोमेटा लक्षात ठेवा. हा रानटी भेंडा, ॲक्च्युली आता भेंडे लागतील आणि याची पण भाजी करतात, पण आता कसं आहे सगळ्यांना सगळं काही मिळतं, त्यामुळे जंगलातल्या रानटी भेंडीची भाजी कोण करायला बघत नाही. अदरवाईज ह्याची भाजीसुद्धा छान होते. जेव्हा आपण मच्छी वगैरे बनवतो ना तेव्हा हे भेंडे वगैरे टाकतात.
छान आहे हो रानटी भेंडा, मस्त आहे भरपूर.
हो
आता लागेल ना,
हम्म, लागेल आता गणपतीला, गणपतीला मिळतील रानटी भेंडे, काहीतरी करूया तेव्हा.
मोठे झाले. हा करूया, आणूया. हा
हम्म. इकडे मंडळी बघताय का, एकच रोवण आहे. ॲक्च्युली कुर्टा बोलतात त्याला, फिरुस फिरुस्ता आहे.
मस्त आलं,
हे बघा चांगला आहे, ताजा आहे. हे घे.
छान आहे.
हम्म, मस्त आहे ना मशरूम, नशिबाने ॲक्च्युली मिळतात.
मशरूम मुंबईला विकत खूप भाव आहे ह्याचा.
हो, पण मुंबईपेक्षा हे जे गावठी आहे ना त्याची चव एक नंबर असते.
हे हा
एकच भेटले, अजून एक दोन जर भेटली ॲक्च्युली.
तर मस्त भाजी होईल.
हां, ही जी असतात ना ह्याला कुर्टा बोलतात.
हम्म.
तर कुर्टं म्हणजे एकूर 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 असतं. हा एक भेटलाय ना, आता आजूबाजूला कुठेतरी एखादा असेल.
हा हा हा
आणि जी रोवणं असतात अळंबी, ती कशी एकाच ठिकाणी असतात.
हम्म. भरपूर असतात,
हां, बघूया नशीब असेल तर अजून एखादं भेटेल.
भेटेल. हम्म.
आणि इकडे मंडळी बघताय भारंगेच्या भाजीला आता ना फुलं यायला सुरुवात झाल्यात. तर या फुलांची पण भाजी छान होते. ॲक्च्युली चांगली फुलं येऊ देत, मग काहीतरी भाजी करू.
भारंगी भाजी आहे, पण आता आपण ही नाही खाऊ शकत.
हां
मे जून पर्यंत खाऊ शकतो. आता जून होते ना, त्यामुळे आपण नाही, नाही तर त्याच्या कवळ्या डिऱ्या खातात.
हम्म. त्याच्यानंतर फुलांची करतात.
हा,
हो, आज पहिल्यांदा कोवल्या खातात, ही डेरी जुनजून होईल ना,
आणि यांनी खाल्ली, मला तर मी आली नव्हती गावी तर मला काय खायला नाही भेटली.
आता माहिती पडली ना.
आता माहिती पडलं. हो
मयुरीला थोडी थोडी ओळख करून देतोय रानभाज्यांची.
हो.
त्याची ॲक्च्युली फुलं आता येतील, त्या फुलांची पण भाजी छान होते. मगाशी तुम्हाला दाखवली बघा फुलं. या डिऱ्यांची पण होईल, कोली डिरी आहे, पण आता नको. आता कसं जुलै एंडिंगपर्यंत या ranbhajya नाही खात. तर इकडे मंडळी बघताय भरपूर सारा टाकलाय. हा बघा, आपण टाकल्याच्या भाजीसाठी खास आलेला आहे. तर टाकलाय ना मयुरी, माहिती असेल तुला तरी सांगतो, हे जे वरचं असतं ना कोली कोली डेरी अशी, तेवढीच घ्यायची.
हम्म हम्म हम्म. तेवढं
टाकला कधी मुलासकट तोडायचा नाही.
नाही.
तर असं आपण टाकला वरचा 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 जरा जमा करूया. नंतर पण त्याच्या पानांचीच भाजी करतात, पण आता आपण वरची डिरी डिरी घेतोय. हे जंगलात येऊन भाज्या तोडण्यात आणि मग बनवण्यात मजा आहे ना, तसं सर्व लाईव्ह.
हो, आणि आपल्या कसं जवळ भेटतं, एवढं लांब पण जावं नाही लागत.
हो हां हां, एक अर्धा तास वगैरे खाली जंगलात आलो ना की सगळ्या भाज्या मिळतात मुबलक प्रमाणात. तर आता इथला जेवढा मिळेल तेवढा टाकला तोडूया, बाकी मग पुढे जिथे मिळेल तिथे तोडूया, कारण टाकला भाजी अशी आहे ना जंगलात मुबलक असते अवेलेबल. फक्त काही काही ठिकाण आहेत, सगळ्या ठिकाणी टाकला मिळणार ना तुम्हाला, काही काही मोजकी ठिकाण आहेत तिकडेच टाकला मिळेल.
इकडे ही बघताय ना, ही मुळ्यासारखी किंवा फ्लावरच्या बाहेर जे पानं असतात तशी दिसणारी ही पण भाजीच आहे. ह्याला बोलतात खापऱ्या, खापऱ्या किंवा पत्री. तर ह्या भाजीला अशी खास स्पेशल चव नसते, याच्यामध्ये डाळ वगैरे मिक्स करून आहे ना ही भाजी केली जाते. ही पण भाजी एकदम चविष्ट असते आणि आरोग्याला एकदम चांगली असते. रानभाज्या म्हटलं ना तर सगळ्याच भाज्या आरोग्याला चांगल्या. पावसाने मस्त हजेरी लावले भाजी जमा करता करता. पावसाचं असंच आहे सध्या, कधी पण येतोय आणि जोरदार येतोय. तर अजून आपल्याला भाजी थोडीफार लागेल. इकडे थोडं वरच्या बाजूस जाऊया आणि तिकडून पण टाकला काढू आणि मग घरी जाऊया. अवनी पण वाट बघत असेल. फुलपाखरू छान किती दिसते, मस्त बसले एकदम भारी ऐटीमध्ये, पळत पण नाही. चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे भाजी घेऊन. आणि पाऊस जरासा भेटला, जास्त काही मोठा पाऊस आला नाही. तर आता भाजी आणली आहे ती चांगली साफ करून घेऊ आणि दुपारच्या जेवणामध्ये मस्त टाकल्याची भाजी आणि तांदळाची भाकरी असं मस्त जेवण असणार आहे. इकडे तुम्हाला जो आवाज येतोय ना, हा खारुताईचा आवाज आहे. तिने नक्कीच काहीतरी बघितलं असणार, म्हणजे मुंगूस असेल किंवा बाऊल असेल किंवा एखादा साप पण बघितला असेल. तर ती आता दुसऱ्या प्राण्यांना सावध करते की धोका आहे तुम्हाला. हे खारुताईचं काम असतं आणि ती बरोबर काम एकदम चोखीने बजावते गावाकडे. कोंबडी पण मग सावध होतात की असं जेव्हा खारुताई ओरडते तेव्हा कोंबडी, बाकीची पाखरं सगळेजण सावध होतात की काहीतरी धोका आहे बाबा. जोरातच ओरडते, कदाचित साप वगैरे असेल आजूबाजूला कुठेतरी. इकडे बघताय मंडळी, ही टाकल्याची भाजी आहे आणि हे कुरटं आहे, एकच भेटला आई.
हे डबल असतो जोडीला.
जोडी म्हणतात असते पण काय शोधलं तिथे आसपास काय मला भेटलं नाही, एकच कुरटं भेटलं. तर आता ही जी टाकल्याची भाजी आहे ना, तर त्याची पानं अशी काढून घ्यायची आहेत ही बघा. आणि अवनी पण भाजी साफ करते बघा.
मस्त बसले मांडी घालून.
हो, तिला आता समजलंय काय नेमकं करायचं, पानं काढायची.
अवनी हाय कर, बोल भाजी साफ करते.
हां
हम्म, भाजी साफ करते.
हां
साफ. हं. समजा आता तुम्ही.
<laughs> बस. हां हां. तर इकडे ही पूर्ण भाजी आहे ना आपल्याला साफ करून घ्यायची आहे. तर याची पानं पानं काढायची. ही बघा आई काढते. त्याचा डेट जरा पण नाही घ्यायचा, डेट इकडे टाकून द्यायचा. फक्त वरची जी कोवली छोटीशी डेरी असते ती घ्यायची आणि पानं घ्यायची. किडलेली वगैरे पानं असतीलच तर ती काढून टाकायची. ढेरी म्हणजे केवढीशी घेतली बघा आईने, वरची ढेरी घ्यायची फक्त.
हा बघा, अशा पद्धतीने हा पूर्ण टाकला आपल्याला साफ करून घ्यायचा. त्याच्यानंतर तो कापून त्याची भाजी बनवायची आहे. अवनी पण इकडे मस्त बिझी आहे. अवनी हम्म.
आणि
काय करते म्हणे?
भाजी साप
साफ करते
हम्म, भाजी साफ.
करते.
खेते चंपा
हम्म. हम्म, टाकून दे खाली, ते टाक खाली.
दुसरं घे आता, दुसरं घे, दुसरं घे.
ता
हां, खाली टाकायचं.
इथे इथे टाकायचं इथे.
दुसरं घे इथून आता.
दुसरा
हम्म, घे. हम्म.
दुसरा
ते पोराची
हम्म.
आणि खेते भाजी
हम्म. अ, पानं काढ फक्त.
ओ पल्ला भाजी भाजी पल्ला पल्ला
हां, पडला तो. हम्म. हम्म. असं कसं पडला?
असं आणि खेते चंपा
हम्म. हम्म, ठेव खाली, खाली ठेव, तिकडे खाली. हां
कोणतं झालं?
दुसरा
हां, दुसरा घे. वा वा वा.
पल्ला पल्ला भाजी पल्ला
हम्म. हम्म.
ठेव ठेव राजा.
हम्म. बस, खराब पानं नाही घ्यायची.
बस.
हां
इशी
हां.
आणि खेते आणि खेते.
हम्म. हम्म. रात्री मोठं चक्रीवादळ आलेलं तेव्हा फणस वरून पडलंय. आता कोंबड्यांची आणि पाखरांची मजा, खारुताईची पण मजा. खारुताई एक एक इथून गरा घेते आणि वर मग फणसावर जाऊन खाते. तर इकडे मंडळी बघताय भाजी मस्त साफ करून झाले. अवनी, मी, मयुरी, आई सगळ्यांनी भाजी साफ केलेली. तर भाजी साफ करून झाले तर आता ही कापून आहे ना शिजवायची आपल्याला.
ॲक्च्युली पानं आहेत ना बारीक बारीक, म्हणून हाताने घट्ट धरायची आणि बारीक बारीक कापून घ्यायची.
जेवढं बारीक करता येईल ना तेवढी कापून घ्यायची.
हां,
ती परत आपल्याला शिजवायचीच आहे. तर रानटी भाज्या शक्यतो आहे ना अशा शिजवूनच बनवल्या जातात, म्हणजे कसं आपल्याला काही त्रास पण होत नाही. आणि थोड्याशा या भाज्या कडवट असतात, ही पण टाकल्याची भाजी पण थोडीशी कडवट असते. तर आपण शिजवून घेतली ना भाजी चांगली आणि त्याच्यानंतर बनवली की त्यातला कडवटपणा पण निघून जातो. तर अशा पद्धतीने ही सगळी भाजी आहे ना कापून घ्यायची. आणि ते कुरटं आहे काय डायरेक्ट टाकशील?
हा.
अच्छा, ते कुरटं जे भेटले ना एक आपल्याला अळंबी एकच भेटलं आहे, तर ते डाळीमध्ये आई टाकणार आहे. तर इकडे मंडळी बघताय मयुरीने मस्त भाजी कापून घेतलेली आहे. तर याच्यात पाणी टाकायचं आणि चांगली शिजवून घ्यायची, त्याच्यानंतर मग त्यातलं पाणी काढून त्याची भाजी केली जाते. तर आता चुलीवरती मस्त शिजवून घेऊया. ही गावाकडची चूल आणि चुलीवरती मस्त आता टाकल्याची भाजी ठेवलेली आहे शिजायला. चांगली एकदम शिजवून घ्यायची, म्हणजे साधारण एक टोपभर पाणी ठेवलेलं आहे आपण. चांगली एकदम शिजवून घेतली ना की त्याचा जो कडवटपणा आहे तो पण निघून जातो.
तर आता थोड्या वेळात शिजेल, त्याच्यानंतर मग भाजी बनवूया. तर मंडळी टाकल्याची भाजी मस्त शिजली आहे बघा. तर आता ही थोडीशी आपण घेणार आहे एका ताटामध्ये काढून, म्हणजे कशी थोडी गार पटकन होईल. नाही बाहेर मस्त वारा सुटलाय.
हो.
तर आता हे आपण एका ताटामध्ये ओतून घेणार आहे, म्हणजे कसं गार होईल जरा पटापट. पाऊस आला की अवनीची मजा असते, बडबड सुरू नुसती. हे फक्त भाजीच आई काढून घेते, यातलं परत पाणी काढून घ्यायचं आपल्याला नंतर थंड झाली की. भाजी दिसायला भरपूर दिसते, शिजली की मग बघा केवढीशी होते.
भाजी पाण्यातून काढून घेतले, शिजले आणि थंड पण झाले. आता आपण पिळून घेऊया भाजी.
जेवढं पाणी निघेल ना तेवढं काढून टाकायचं त्यातलं पाणी. जेव्हा यातलं आपण काढून टाकतो ना तेव्हा त्यातला कडवटपणा कमी होतो आपोआप. तर हे पूर्ण आहे ना भाजीतलं पाणी काढून टाकायचं आणि या ताटात ती भाजी पूर्ण काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मग मीठ मसाला हळद त्याच्यामध्ये ॲड करून कांद्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. भाजी तयार होते तोपर्यंत हे जे कुरटं आहे ना ते आईने आता पूर्ण साफ करून घेतलं आहे बघा. तर हे साफ केलेलं कुरटं डाळीमध्ये टाकूया. एकटंच आहे ना, त्याची आता सेपरेट भाजी नाही करत आहे, डाळ बनवलेली आहे. डाळीमध्ये ॲड करूया आणि शिजवून घेऊया. डाळीची चव अजूनच वाढेल.
भाजी पिळून घेतले, आता खोलून घेते अशी आणि मग हळद मसाला मीठ लावूया आपण.
हो, सुट्टी सुट्टी करून घेऊया.
सुट्टी सुट्टी करून घेते जरा, पिळलेली ना ती एकत्र झाले.
हम्म. हो, इकडे कांदा कापून घेतला आहे फोडणीसाठी. बाकी या भाजीमध्ये जास्त काय नाही, मीठ मसाला हळद टाकायचे आणि तेलात फोडणी द्यायची फक्त कांद्याची, झालं.
फोडणी द्यायचे कांद्यामध्ये. हळद मसाला टाकतो त्यामुळे काय मिरची मिरची टाकायची एवढी गरज नाही.
हो, आणि इकडे मशरूम आपण टाकले डाळीमध्ये. तर आता एक कड आला की काय मशरूम शिजतात, काय जास्त वेळ लागत नाही. गावाकडची रोवना अळंबी, खरं ॲक्च्युली कुरटं एक रोवनाचाच एक प्रकार असतो, ते आपल्याला भेटलेलं टाकला आणताना.
भाजी मस्त बघा फोडून घेतले. आता आपण हळद मीठ मसाला लावूया. हळद टाकते थोडीशी, आपला गडशी बंधू मसाला आणि चवीनुसार मीठ. आता मिक्स करून घेऊया.
मीठ मसाले हळद कसं आपण ह्यातच मिक्स केला ना, त्यामुळे फोडणीला काय वापरायचे नाही परत.
हां, डायरेक्ट कांद्यामध्ये आपण भाजी घालायची.
डाळीला बघा मस्त कड आला. एक पाच मिनटं कड येऊन घेऊया पूर्ण, तर मग असे मशरूम छान प्रकारे शिजून जातील.
तेल घालून घेऊया. टोप मस्त तापलाय.
इस्तो फास्ट ठेवले आता. तेल तेल तापलं, मग नंतर आपण कमी करूया इस्तो. भाजी घातली की कांदा पर लाल झाला ना थोडाफार की मग इस्तो कमी करूया.
हम्म.
आता फास्ट ठेवले. कांदा मस्त परतलाय तेलामध्ये. आता आपण भाजी घालूया. परतून घेऊया भाजी. भाजी चार पाच मिनटं परतून घेऊया. काय झाकण ठेवून वाफवायची गरज नाही, ऑलरेडी शिजलेली आहे ना भाजी. अशी परतून घेतली फास्ट ह्याच्यावर की भाजी तयार. भाजी आपली तयार झाली आहे बघा,
एक चार पाच मिनिटामध्ये भाजी तयार होते. फक्त पहिलीच प्रोसिजर आहे की भाजी आणायची, साफ करायची, शिजवायची, याच्यामध्ये थोडासा वेळ जातो.
तयार होते. हो, शिजवून. हा,
बाकी भाजी बनवायला काही एक पाच मिनिटं पुरेशी झाली. भाजी तर तयार झाले आणि या साईडला इकडे डाळ पण झालेले, म्हणजे मशरूम वगैरे ते शिजले असणार. तर आता जेवायला घेऊया. या मंडळी जेवायला या. जेवण मस्त तयार झालेलं आहे. जेवणामध्ये आज टाकल्याची भाजी आहे, इकडे तांदळाची भाकरी आणि इकडे डाळीमधलं मशरूम घेतलं आहे. <laughs> एकच मशरूम आपल्याला भेटलाच. तर कुर्टं, तर कुर्टं बोलतात गावाला, ते एकच भेटला. तर रोहनाचा प्रकार असतो. असो, चला मंडळी आता जेवायला या. अवनीचं जेवू जेवू सुरू आहे ना. अवनी काय खाते? भात. हा खा खा, सावकाश खा.
भात डाळ मशरूम खाल्ला मी, बोल मशरूम खाल्ला मी.
या मंडळी जेवायला या. आता कसं दुपारची वेळ झाली, दीड पण वाजले, भूक लागले. तर कसं ही टाकल्याची भाजी किंवा कसली पण ranbhaji जेव्हा असते ना तेव्हा मला खूप मजा येते जेवायला, छान लागतं. थोड्याशा कडवट जरी असल्या ना तरी खायला मस्त असतात. तर या मंडळी टाकल्याची भाजी आणि तांदळाची भाकरी खायला. हम्म, मस्त झालं. याच्यात पण जवळा टाकू शकतो ना. हम्म, जर तुम्ही म्हणजे, अं, असं उपवास ज्या दिवशी नसेल त्या दिवशी याच्यामध्ये थोडासा जवळा टाकलात ना त्याची चव अजून वाढते. जवळा ॲक्च्युली हा ऑलराऊंडर आहे, सगळ्या रानभाज्यांमध्ये जवळा टाकू शकतो आपण आणि त्याची पण एक युनिक चव असते, ती पण त्या रानभाज्यांना अजून त्या चव वाढवते. तर आज आपण अशीच बनवलेली आहे बिना, अ, जवळ्याची, म्हणजे व्हेज भाजी आहे प्रॉपर. चला म्हणजे आता जेवण घेतो. तर टाकल्याची भाजी आणायला मी आणि मयुरी गेलेलो जंगलामध्ये, भाजी वगैरे घेऊन आलो. त्याच्यानंतर सर्वांनी मिळून साफ केली एकदम भाजी, म-, म्हणजे अवनी पण भाजी साफ करायला पुढे होती. तर चला मंडळी आतापुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.